नमस्कार, मी दीपाली राऊत पुरंदर एक्सप्रेसमध्ये आपले स्वागत करीत आहे. सासवड येथे प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ. सासवड तालुका पुरंदर येथे आचार्य अत्रे विकास प्रतिष्ठान पुरंदर व आचार्य अत्रे पतसंस्था यांच्या संयुक्त विद्यमाने पुरंदर तालुक्यातील प्रत्येक विद्यालयातील शालांत माध्यमिक व उच्च माध्यमिक परीक्षेत प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ आयोजित केला होता. आचार्य अत्रे विकास प्रतिष्ठानचे अध्यक्ष विजय कोलते यांच्या हस्ते पुणे जिल्हा मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष नंदकुमार सागर यांच्या प्रमुख उपस्थितीत व महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा सासवडचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश खाडे यांच्या अध्यक्षतेखाली विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आला. यावेळी नंदकुमार सागर यांनी परिस्थितीवर मात करून उच्च शिक्षण घेताना अब्दुल कलामांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवावा असे सांगितले. प्राचार्य इस्माईल सय्यद, विद्यार्थ्यांमध्ये साहिल गायकवाड, समीक्षा कोलते, अवंती शिंदे, अमृता पोमन यांनी आपली मनोगते व्यक्त केली. अध्यक्षीय भाषणात ॲडव्होकेट प्रकाश खाडे यांनी विद्यार्थ्यांनी न्यूनगंड न बाळगता उच्च शिक्षण घ्यावे असे सूचित केले. यावेळी शांताराम पोमन, बंडूकाका जगताप, गौरव कोलते, शिवाजी घोगरे, पतसंस्थेचे सचिव अशोक बाने, धनाजी नागणे, प्रदीप दुर्गाडे, शांताराम कोलते, अर्जुन शेंडगे, वैशाली इंदलकर, व्यवस्थापक दिलीप पापळ, नियामक मंडळाचे सदस्य रवींद्र पोमन, ॲडव्होकेट दिलीप निरगुडे, ॲडव्होकेट कलाताई फरतडे, ॲडव्होकेट अशफाक बागवान, प्राचार्य संदीप टिळेकर, दिलीप नेवसे, प्राध्यापक जगदीश शेवते, बाळासाहेब दाभाडे, जालिंदर जगताप, सुनील जगताप, अशोक वाबळे, कुंडलिक मेमाने, तुकाराम मुळीक व इतर मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक किशोर भालेराव यांनी केले. सूत्रसंचालन चौरंगनाथ कामते यांनी तर आभार वसंतराव ताकवले यांनी मानले. यावेळी आचार्य अत्रे विकास प्रतिष्ठानचे अध्यक्ष विजय कोलते काय म्हणाले ते पहा.
नंदकुमार सागर सर, प्रतिष्ठानचे सचिव शांताराम बापू, सहसचिव बंडू काका, गौरव कोलते, शिवाजी घोगरे सर, जिल्ह्याच्या मुख्याध्यापक प्राथमिक जिल्ह्याच्या माध्यमिक शिक्षक संघटनेचे अध्यक्ष वसंतरावजी ताकवले, महाराष्ट्र साहित्य परिषदेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट दिलीपराव निरगुडे. आपण दरवर्षी हा कार्यक्रम करतो आणि यावर्षी मला असं वाटतं की मुलं थोडीशी कमी आहे. उदासीनता याच्यासाठी आहे की पालकांनी मुलांच्या बरोबर यावं, शिक्षकांनी मुलांच्या बरोबर यावं.
आणि कधीतरी आपली मुलं किती छान बोलतात, त्यांचा सत्कार कसा होतो, पालकांची जबाबदारी मुलांना शाळेत सोडायचं किंवा शाळेत गेली की विषय संपला, त्याच्यामध्ये सगळी मुलं मोठी होत नाहीत, सगळी मुलं संघर्ष करत नाहीत, सगळ्या मुलांना संस्कार होत नाहीत. पालकांनी, मुलांनी, शिक्षकांनी, परिसरांनी लक्ष दिल्याशिवाय मुलं घडत नाही. आणि एक माणूस घडणे, खरं तुम्ही पहिलेले आले मुला, तुमचा आत्मविश्वास अजिबात कसलाच कमी होऊ देऊ नका. एक जरी मुलगी, एक मुलगा कुठल्याही क्षेत्रात जातो, म्हणजे सागर सरांनी सांगितलं की इंजिनिअरिंग आणि मेडिकल हे फार छोट्या गोष्टी झालेल्या आहेत. अनेक मुलं मी पाहिली IAS सुद्धा त्यांना आकर्षण नाही. अनेक मुलांना असं वाटतं की मी शेतीत जावं, व्यवसाय करावा, व्यापार करावा, उद्योजक व्हावं, इतरांना नोकऱ्या द्याव्यात. आणि पहिली आलेली मुलं जिथं जाल तिथं यश मिळवतील. आणि मग नेमकं कमी शिकलेली माणसं राजकारणात आले. खरं म्हणजे शासनाला मी विनंती करेन, राजकारणात यायचं असेल तर तुम्ही सुद्धा वर्गात पहिला आलं पाहिजे तरच राजकारणात या, अन्यथा आता राजकारणाची जे नुकसान झालंय, जे चुकीचं राजकारण चाललंय, जे विकलं जातंय, विकत घेऊन मतं मागितली जातात, तुम्हाला विकत घेऊन मतं द्यायची आम्ही आमदार विकत घ्यायची, ही जी कुप्रवृत्ती निर्माण झाली देशाच्या पंतप्रधानापासून तालुक्याच्या सभापतीपर्यंत, ग्रामपंचायतीपर्यंत हा जो दर्जाहीन कारभार चालला, याचं कारण पहिली आलेली मुलं मेडिकलला गेली, ती प्रशासनात गेली आणि खरोखर जो नापास होईल, पास होतोय का नाही, काही शिकलेला नाही, तो मात्र गावच्या सरपंचापासून आमदारापर्यंत गेला आणि त्याची फळं आपण सगळी भोगतो आहोत. त्यामुळे कधीतरी तुम्ही नवीन मुलं आहात, तुमचं भविष्य घडणार आहे. भाषण करताना सांगितलं, खरं तर मला सांगितलं की मुलांना शुभेच्छा द्या, माझ्या लक्षात आलं की मुलंही नाही तर शिक्षकही नाही, कारण कंटाळून कंटाळून सगळे गेले होते. पण जे कोणी थोडे होते, मी सांगितलं पुढाऱ्याला, नेतृत्वाला त्यांच्या सगळ्यासाठी बोलता आलं पाहिजे. माझ्या समोर बसलेली 10 वर्षाची मुलगी, मुलगा आणि 80 वर्षाचा आमचा ज्येष्ठ नागरिक, याच्या दोन्ही सगळ्यांच्यासाठी बोलता येईल तो वक्ता. आणि म्हणून मी सांगितलं संदीप की राजकारणामध्ये जो बदल होतोय, प्रचंड पैसेवाले लोक पराभूत झाले आणि आमच्या निलेश लंकेसारखे ज्याचं घर सुद्धा लोक पाहायला जात आहेत आता, ज्याच्या घरावर छप्पर आहे, तो मुलगा मात्र प्रचंड संपत्ती असणाऱ्या, प्रचंड पैसे खर्च करून सुद्धा पैसे नसणारा हा मुलगा निवडून आला. हे परिवर्तन का घडलं? हे परिवर्तन शिक्षणातून घडलं. शिकलेली मुलं मताला जायला लागली, त्यांना समाज कळायला लागला, ते अभ्यास करायला लागले, ते वाचन करायला लागले, ते संगणक चालवायला लागले, त्यांना त्यांचं भविष्य कळायला लागलं. आणि म्हणून या मुलांनी बरोबर आपला शिक्का कुठं द्यायचा याचा समज शिकलेल्या भारताला निर्माण झाला आणि म्हणून बदलाच्या दिशेने वाटचाल झाली.
मी सांगत होतो, कुणीतरी मला सांगितलं, अहो काही जुन्या लोकांनी मतदान केलं, मग त्यांचं काय? म्हटलं त्यांनीही केलं, त्याचं कारण त्यांच्या मुलांनी त्यांच्या नातवानी त्यांना सांगितलं, बाबा आजोबा या दिशेला आपल्याला जायचे. आणि म्हणून शिक्षण हे शहाणपणाचं लक्षण आहे. मुलं किती शिकली, मी तर रयत शिक्षण संस्थेमध्ये सांगतो की आम्ही गुणवान विद्यार्थी घडवतो. कदाचित आमच्या मुलांना गुण कमी पडतील खेड्यापाड्यातल्या, पण गुणवान विद्यार्थी घडवण्याचं काम आपल्याला करायचं आहे. आणि मुलांच्यासाठी सांगतो, मला इथं गर्दी व्हायला पाहिजे खरं, मुली तर मोठ्या संख्येत होता, साधारणतः पहिली आलेली मुलं अशी नसतात, तो मागच होता, पण तो नक्की पुढे सरपंच वगैरे झाला असेल काहीतरी गावात. तो म्हणला, सर मी सांगतो, तुम्ही इंग्रजी शिकवता, तुम्ही जे इंग्रजी शिकवताय सत्य आहे, पण तुम्ही शिकवलेलं इंग्रजी आम्हाला समजतं, हा तुमचा भ्रम आहे. काय नाही गुरुजी सर म्हणले ठीक आहे ठीक आहे, मी आता काळजी घेईन. मला असं वाटतं की मुलांनी आनंदाने राहावं, चांगलं शिकावं. मी पहिला आलेला विद्यार्थी आहे ही गोष्ट मी सांगितली, सरांनी सांगितलं. पुढारी ज्ञानी नसतो असं नाही, आणि अज्ञानी पुढारी तर कामाचीच नाही सर. पुढारी हा ज्ञानीच असला पाहिजे, तो बुद्धिवादी असला पाहिजे, तो पहिला आलेला असला पाहिजे, तो वाचक असला पाहिजे, तो वक्ता असला पाहिजे, तो संगणक तज्ज्ञ असला पाहिजे, त्याला सगळ्या गोष्टींची जाणीव आला पाहिजे, त्यांनी गरिबीतून वर आला पाहिजे, त्यांनी श्रीमंतीसुद्धा पाहिली पाहिजे, पण त्या श्रीमंतीचा मोह न ठेवला पाहिजे. असे लोक किती लोक तुमच्या शाळेत येऊन तुमची चौकशी करतात, कोणचा आमदार खासदार जिल्हा परिषद सदस्य संगणक कक्षात जातोय, कोणी सासवडच्या संशोधन केंद्राला दिव्याची भेट दिली, कोणी एखाद्या हॉटेलमध्ये जाऊन चौकशी केली की तुमचं किचन कसं आहे, काही नाही. लोकप्रतिनिधी हा इतका छान असला पाहिजे, तो केवळ तेव्हाच येईल की तुम्ही लोकांनी चांगल्या पद्धतीने विचार करून पुढे त्यांना घेऊन गेला. पुण्याचे महापौर आले, त्या ताई हुशार होत्या, म्हणजे पुण्याचे महापौर आलेले आहे, महापौर साहेब आम्हाला विनंती आहे तुम्ही व्यासपीठावर या, तुमचं मनापासून स्वागत. लोकांना सांगितलं गर्दीपासून तुम्ही जरा सांभाळून राहा. बोलत राहिली. तेवढ्यात मी गेलो जिल्हा परिषदचा अध्यक्ष, त्या ताई म्हटल्या विजय कोलते जिल्हा परिषदचे अध्यक्ष आलेले आहेत, चोरापासून सावध राहा, महिलांनी आपले दागिने सांभाळा, आणि आता दुसरा गणपती येत आहे. मी त्या ताईला म्हटलं, ताई असं का बोलली तू? म्हणजे मी काय नाही, मी तुमचं नाव सांगितलं, निवेदन दिलं, स्वागत केलं, पुढचं वाचित होती. पण म्हटलं तुला पूर्ण विराम, स्वल्प विराम, कंस, महिरपी कंस, अनुस्वार. म्हणले साहेब मी इंग्रजीची, इंग्रजीच्या मुलीकडून असंच होतंय. इंग्रजीच्या मुली तुम्ही इंग्रजी शिका, पण इंग्रजी शिकणे म्हणजे संस्कृतीच्या दिशेने जाणे असं नव्हे, भारतीय संस्कृती आहे. मी परवा एक चालले चालले विनोद सांगितला, साधा भाजीवाला होता आणि ते एक मुलगी अशीच इंग्रजी शिकलेली गेली बिचारी भाजी खरेदी करायला. ताई तिने सुरुवातीला टोमॅटो घेतले, खाली टाकले, पुन्हा म्हणले असं करा आता 1 किलो बटाटा द्या, टोमॅटो टाकला. पुन्हा म्हणले कांदा द्या 1 किलो, टोमॅटो टाकला. तर म्हणलं ताई तुम्ही इंग्रजी मॅडमच्या माध्यमाचे का? म्हणले काय रे बाबा? म्हणले अहो टोमॅटो तुम्ही कांदा बटाटा टाकला तुम्ही मेला ना टोमॅटो खाली, उलट करायला पाहिजे म्हणले.
म्हणून मुलांनो, खूप मोठे व्हा, संस्कार करा. आमची समीक्षा बोलली, मी मुद्दाम समीक्षेचा इतिहास सांगेल. समीक्षा तुलाही माहीत नसेल. तुझे वडील शेतकरी आहेत, तुझे आजोबा मुंबईला संभाजीराव गिरणी कामगार होते, तुझे पंजोबा मल्हारी आप्पा, तुला काय आठवायचं कारणच नाही, पंजोबा, आणि तुझे खापर पंजोबा गोविंदा आबा म्हणून होते, गोविंदा आबा. जे गोविंदा आबा श्रीमंत होते, जे सतत फक्त घोड्यावरून गावात जात होते आणि घोड्यावरून गावात येत होते. ती परंपरा, ते ऐश्वर, ते मोठेपणा तुझ्या बोलण्यात आले, ते तुझ्या नशिबात आले, ते भाग्य तुला मिळालं. ही माणसं मोठी नाही. त्या अमृता आमची बोलली, कोणी अमृता? अमृताचे आजोबा लक्ष्मणराव पोमण हे पुणे जिल्हा नियोजन मंडळामध्ये अनेक वर्षे आमदार खासदारांच्या कामांचं नियोजन करत होते. आणि त्या लक्ष्मणांची नाते या सोप्या गोष्टी नाही. तुम्हाला प्रत्येकाचा इतिहास मी समजून सांगेल. तुम्ही पहिला आलात याचा अर्थ तुम्ही परंपरेने चाला. तुम्ही मोठे होता तुमच्यामुळे नव्हे, तुमचे आईकडचे आजी आजोबा, वडिलाकडचे आई आजोबा आणि आई वडील याचा DNA घेऊन तुम्ही पुढे आलेले आहात. म्हणून तुम्ही नक्की समजा की तुमची परंपरा खूप मोठी आहे आणि ती परंपरा आपण राखू. मी दरवर्षी विनंती करतो की तुम्ही परदेशापर्यंत जा, तुम्ही शिकायला जा. आमची मुलीचा आता हिचा चुलत भाऊ अमेरिकेत आहे. मोठे व्हा, नोकरीला जा, अभ्यासाला जा, नवीन दृष्टी निर्माण व्हा. तुम्हाला पैशासाठी अडचण येत नाही, बँका पैसे देतात, सेवाभावी संस्था मदत करतात. आईवडिलांना अजिबात त्रास देऊ नका, पण जितकं शिकता येईल तेवढं शिका, भरपूर शिका आणि तुमच्या शिक्षणातून नवा भारत घडण्यासाठी, नवा नागरिक निर्माण होण्यासाठी आम्ही तुम्हाला सगळ्याला मनापासून शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.